बघा, Aआणि बी हे दोघे मिळून एक काम 16 दिवसात करतात. एकटा Aते काम 24 दिवसात करत असेल तर बीला ते काम करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न. भलाई या प्रश्नामध्ये Aआणि बीच्या जागी लेकरांनो स्वाती आणि कीर्ती अशी नावं होती, परंतु अशा पद्धतीचे गणित करणं तुम्हाला सुलभ जाण्यासाठी मी ही नावं बदलली. Aआणि बी हे दोघे मिळून एक काम 16 दिवसात करतात. एकटा Aते काम 24 दिवसात करत असेल तर एकट्या बीला ते काम करण्यास किती दिवस लागतील? हे सगळेच्या सगळे प्रश्न काळकाम वेग ह्या माझ्या प्लेलिस्टमध्ये आहेत, जरूर बघा. दोघां मिळून काम करण्यास लागण्यासाठीचा वेळ काढण्याचं एक सूत्र आहे मित्रांनो. ओके, वेळ बराबर अंशस्थानी ए गुणिला बी छेदस्थानी ए अधिक बी. याचा अर्थ दोघांच्या कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी, दोघांच्या कार्यक्षमतेची बेरीज छेदस्थानी. वेळ म्हणजे दोघां मिळून काम करण्यास किती दिवस लागतील हा वेळ काढण्यासाठी हा वेळ इथं शब्दसूत्रामध्ये. ओके, लक्ष द्या. मग इथं 16 वेळेच्या ठिकाणी काय 16, इथं 16 काऊन लिहिले हो? दोघां मिळून ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ काढण्यासाठीचं हे सूत्र आहे, म्हणून या वेळेच्या ठिकाणी 16. ठीक आहे सर. आता इथं Aगुणिला बी दिसते. Aहा ते काम 24 दिवसात करतो, याची ही कार्यक्षमता अंशस्थानी 24 दिवस गुणिला सूत्र सांगते त्याप्रमाणे बी ते काम किती दिवसात करते माहीत नाही, काढायचं. गुणिला स्वरूपात इथं बी छेदस्थानी याची कार्यक्षमता Aहा ते काम 24 दिवसात करतो सर, अधिक स्वरूपात बी किती दिवसात ते काम करेल माहीत नाही, काढायचं. ओके, आता हे पद इकडं परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना 16 सोबत गुणिला घ्या, कारण तर गणितीय दंडक 16 हे आता 24 अधिक बी अशा पद्धतीने ही मांडणी आणि इकडं 24 गुणिला बी. ओके, आता 16 आणि 24 यांचा गुणाकार 16 चौक 64 सर, 6 16 दोन्ही 32 आणि 6 38, अधिक परत 16 गुणिला बी 16 बी, बराबर हा गुणाकार 24 बी. ओके, आता या 384ला इथंच राहू द्या, 24 बी कडे जाताना हे 16 बी वजा स्वरूपात असे मांडावे. तुम्हाला हे सर्व माहीत झालं. आता 384 बराबर ही वजाबाकी किती हो? 8 बी. ओके लेकरांनो, 384 कडे येताना हे 8 आता भागीला समोर हा बी आणि हा भाग लेकरांनो देऊन पहा, हा भाग जातो 48. वाटल्यास हे पद आपण इकडं दिसत नसेल तर परत एकदा लिहू. 384 भागीला 8 समोर हा एकटा बी, हा भाग 48 जातो. बघा 8 चौक 32, उरले 6 झाले 64, 8 8 64, हे 48 उत्तर आलं दिवसामध्ये. बीला ते काम करण्यास किती दिवस लागतील? 48. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.